Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी बागलाण विधानसभा ग्रामस्थांना भेटीगाठीच्या दौऱ्यादरम्यान दाने गावात सर्व ग्रामस्थांशी बागलाण विधानसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार महेंद्र चव्हाण यांनी जनसंवाद साधला. जनतेचे प्रश्न जाणून घेतले. त्यांनी सांगितले, माझी भूमिका मी स्पष्ट मांडली, ती सर्व ग्रामस्थांना खूपच आवडली व ग्रामस्थांनी सांगितले की उमेदवार असावा तर असा जो निस्वार्थ जनतेची सेवा करण्यासाठी फक्त आणि फक्त आमदार जनसेवक होऊ इच्छितो. आता आम्हाला तरुण नवा चेहरा हवा आहे आणि तुम्ही तर माध्यमिक टीचर आहात, नक्कीच आता आम्हाला पर्याय उपलब्ध झाला, असे ग्रामस्थांनी आपले मत व्यक्त केले. तसेच आसखेडा इथं 75व्या अमृत महोत्सवी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व श्रीमद भागवत कथेच्या सोहळ्यासाठी बागलाण विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले महेंद्र चव्हाण यांनी सदर कार्यक्रमास भेट देऊन श्री ज्ञानोबा तुकाराम वारकरी संस्थेच्या विद्यार्थ्यांसोबत हरिपाठ करण्यास सहभागी झाले. यावेळी भागवताचार्य हरिभक्तपरायण शंतनू महाराज लोहणेरकर यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी आसखेडा व वागळे येथील भजनी मंडळ व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यात प्रामुख्याने आसखेडा येथील नारायण तात्या, विकास अण्णा घुगे, चिंदा अण्णा कापडणी, शामराव बापू, नारायण अण्णा, प्रवीण शेठ बिरारी व वागळे येथील दौलत बाबा, राम अण्णा असे सर्व वारकरी संप्रदायातील भजनी मंडळ तसेच महिला वर्ग व सर्व ग्रामस्थ यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. श्रीकृष्ण मंदिरात तसेच महेंद्र चव्हाण यांनी सांगितले की आसखेडा व वागळ गावचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय गप्प बसणार नाही. या गावचा नातू उभा आहे, नातू चुकला तर तुम्ही माझा कान पकडा. शेतकरी वर्गासाठी अतिशय योग्य पर्याय म्हणून सर्व बागलाणकर महेंद्र चव्हाण यांना पाठिंबा देत आहेत. त्यांच्या बोलण्यातून त्यांचा आत्मविश्वास हा जनता जनार्दनाला अनुभवास मिळत आहे. आदिवासी समाजाबरोबरच इतर सर्व समाजांचे जनकल्याणार्थ शेतीविषयक, शैक्षणिक, महिला व मुली स्वसंरक्षण प्रश्न विधानसभेत असं मांडेन की महाराष्ट्रात आजपर्यंत आदिवासी आमदारांमध्ये अशी भूमिका कुणीही मांडली नसेल आणि ही भूमिका मांडून बागलाणला सुजलाम सुफलाम 100% रुपया न खाता करून दाखवेन. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
म्हणजे असा इतिहास मी घडवून दाखवणार आहे की महाराष्ट्रात आपल्या वागळ्याचं नाव वरतीपर्यंत जाणार आहे, की असा एक उमेदवार महाराष्ट्रमा शे वागळाना की तो 1 रुपया खाई फाशी घेणार. काम म्हणजे कामच. कारण मी शिक्षक शे, मी जर खोटं बोलनू तर ही जी पिढी शे आपली छोटी, हाई मनापासून काय बोलली, या जर माले म्हणी ग्या हाऊ लबाड शे राव सर, तर माझं सगळं सगळं कर्म माझं मिट्टीत मिळून जाईल.
तळमळ से मनामध्ये बस, सेवाभाव.
बागलाणना विकासच होईल नाही ना.
बरं, कुठल्या बाबतीत काय आलेलं आहे असं काही भारदस्त अशा काही गोष्टी आहे का? काहीच नाही. आज छोटे छोटे जे नगरसेवक असतात, हे शिव मंदिर, शिवाजी महाराजांचं स्मारक, असे सुशोभीकरण, अशा सगळ्या गोष्टी, पुतळ्यांकडे विशेष करून लक्ष दिलं गेलं पाहिजे. जे आश्रमशाळा आहे, यांना दर आठवड्याला त्या माणसाने भेट दिली पाहिजे की आमचे मुलं काय खातात दाखव, मला बी जेवण करायचंय, पहिले मला वाढून आण, चल मी खातो. इस्पितळ आहेत आपले, सरकारी दवाखाने.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.